नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आज बघा मी गावात निघाले. तर आज गावामध्ये ना आमच्या इथं शेजारच्यांचे हे लक्ष्मी जेवायचे आहे, तर त्याच्यासाठी सुवासनी म्हणून मी जेवायला चालले. आणि हे बघा, काल मी दाखवलं होतं की मोटर बिघडली होती, तर बिघडली म्हणजे तिला आता डायरेक्ट नीट करायलाच न्यायचं आहे. खोलून वगैरे घेतली आणि लगेच रिपेरिंगला टाकायला न्यायची आहे, कारण की खालचं होऊन जातं पण वरती पाणी लागतं आणि पप्पांसाठी ती लवकरात लवकर रिपेअर करावं लागणार आहे, कारण की सप्त्यासाठी पप्पा येतं ना, त्याच्यामुळं मग खाली एवढं पाणी वाहून तरी आणता येतं पण वरती नाही नेता येत, त्याच्यामुळं मग ती रिपेअर करून घ्यायची. चला ना हो. तर आम्ही निघालोच आहे आता, तर ते मोटर घेऊन जातील आणि मी गावात जाणार आहे. आलो आम्ही दुपारी तिकडून गावातून आणि दुपारी खूप वेळ झाला यायला तिकडून, त्याच्यामुळं मग मी थोडासा आराम वगैरे केला आणि आता खूपच वेळ झाला, 5:30 वाजत आले. तरी याची बघ उठायची इच्छा होत नाही, वर मान करून पाहतो ना, तुझी उठायची इच्छाच होत नाही ना तरी पण. मस्त बसलंय सकाळचं, मस्त निवांत बसून घेतो. तर त्याला पण आतमध्ये घ्यायचं होतं, पण आज पाणी वगैरे नाही, त्याच्यामुळं चाललंय सगळं निवांत निवांत. आज थोडासा आराम पण केला होता आणि त्याला पण आता थोड्या वेळाने मध्ये घ्यावं लागणार आहे. तर त्याला शेजारून कुठून तरी नेपर वगैरे आणावं लागणार आहे. आता आतमध्ये घ्यायला थोडीशी कुट्टी वगैरे टाकून देतील. तर आपल्याला आहे ना मका काढायची आता, उद्या नाहीतर परवा तरी काढूच, मशीनवाल्याला सांगितलेलं आहे, तर बघू त्याच्या ह्याच्यावरती तो कधी येतो, आला की लगेच काढून घेऊ. तर लकी खूप रात्रीचं त्याला नाश करतोय त्या मकाचा. हे बघ, पूर्ण इथं अशी एवढी कोरून ठेवली, नास नास करायचं काम चालवलं आहे त्याने. तर त्याला आज रात्री बघू, सोडू तर सोडू, नाही तो सोडणारच नाही. पूर्ण खाली इकडं ओढून घेतोय तो, पायाने बरोबर निघतंय त्याच्याकडून. हे बघ, इकडं आपला कागद पण बाहेर काढून ठेवले होते आज. हे बघ, इकडं दोन्ही पण कागद चाळीतून बाहेर काढून ठेवले होते, येतो की काय याचा म्हणून. तर मी ना झाडांना पण थोडंसं पाणी वगैरे घालून घेते. हे बघ, मस्त बसले मग, रात्रभर कांड करतो आणि दिवसभर झोपतो ना.
नालीला वगैरे पिशव्या वगैरे पडेल असले का ते घेऊन येतो, इथं येऊन हे करतो, त्याच्यासोबत खेळतो. रात्रभर त्याला जागी राहायचं राहतं ना, काही ना काही टाईमपास म्हणून करीतच राहतो. तर काल आहे ना नळी जी त्या दिवशी ट्रॅक्टर धुत धुत गळत होती, तर तिला काय केलंय बघा, मस्त असं कापून टाकली एवढी आणि जॉईंडर टाकून घेतले बघ. ए तर जॉईंडर जे आहे ना आपलं बागाचे नाही, ते मोठे जॉईंडर दिसतं, यांनी गावातून आणलेले दिसतं ते मला. तर इथं पण एक जॉईंडर तसं टाकावंच लागणार आहे, थोडंसं बारीक इथं पण गळतं. नळी इतकी कडक झाली ती.